माझा सगळा स्वयंपाक करून झालेला आहे. purnpoli झाले, डाळ डाळ भात नव्हे भात झालेला आहे, कटाची आमटी झालेली आहे, भजी आणि पापड नाचणीचे आणि उडदाचे तळून झालेले आहेत, आमरस झालेला आहे तयार करून. सगळा स्वयंपाक झाला. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते. डाळ शिजवून घेतले, पोळ्या करायच्यात ना, त्यामुळं थोडंसं चिमटभर मीठ टाकलं आहे आणि हळद टाकलेली आहे. तर डाळ शिजली की येळवणी काढून घेते. एक पाच मिनटं अजून शिजायला पाहिजे. मी ना पहिले कुकरला लावून घेतली आणि नंतर परत गरम पाणी वरती ठेवून शिजायला ठेवली, कारण ना कुक कुकरमध्ये ना सगळी पूर्ण शिजत नाही, थोडीशी कच्ची असते. त्यामुळं डाळ शिजलेली आहे, तुम्हाला दाखवते. उद्या Akshaya Tritiya आहे ना, तर मी आदल्या दिवशीच पुरण तयार करून ठेवते, कारण ना लवकर स्वयंपाक करायचा असतो त्यामुळं. आणि त्याच्या डाळीमध्ये ना एक वेलची घातलेला आहे, मग ते आमटीला जे येळवणी काढतो ना त्या आमटीला छान वास येतो. एक किंवा दोन घालायचे, जास्त डाळ असते तर दोन घालायचे, मी एकच घातलेली आहे. आणि मी गूळ आणि साखर मिक्स घालणार आहे, थोडा गूळ कमी पडला त्यामुळं. आता हे सगळं मी गाळून घेते. गॅस चालूच ठेवते कारण का पाहिजे आता ना, त्यामुळे. चांगली मऊ शिजवून घ्यायची डाळ अशी. जर जास्त जर पाहिजे असेल ना आपल्याला तर म्हणजे गॅस जास्त वाया नाही जायला पाहिजे, तर आधी भिजत ठेवायची. जेवढी जास्त वेळ भिजत तेवढं लवकर शिजते आणि गॅस पण कमी आपला म्हणजे जळतो, कमी प्रमाणात गॅस वापरला जातो. आता सगळं गाळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये गूळ आणि साखर घालते आणि ही, ही डाळ पण घालते. बघा, सगळं पाणी निथळून घ्यायचं असं. येळवणी काढलेलं आहे. ह्याची आमटी करणार आहे. तुम्हाला जास्त माणसाची करायची करायची असेल तर थोडी ह्यातली डाळ असते ना, म्हणजे गूळ घालायच्या आधी गूळ घातल्यावर पण करू शकता, पण थोडी गोडसरपणा येईल आमटीला. थोडी डाळ मिक्सरला लावून घ्यायची आणि त्या ह्याच्यात टाकायची, म्हणजे जास्त माणसांसाठी. आता तर आमच्या घरात एवढे जास्त माणसं नाही, त्यामुळे आमचं ह्याच्यात होऊन जातं काम, म्हणून मी डाळ नाही बारीक केलेली आहे. तुम्ही बघू शकता आता माझं पुरण पण तयार झालेलं आहे. माझी सावली ह्याच्यावर पडते, नेमकी लाईट लावले नाही दिसत नाही, त्यामुळे एवढं पुरण छान झालंय की ते गाळायची पण गरज नाही. अशा पण पोळ्या होतात बघा, चमचा पण राहतोय, पडायला लागला पण राहतोय, मी मगाशी बघितलं ना.
हा बघा राहिला ना उभा. असं झालं ना की आपलं पुरण तयार झालेलं एकदम परफेक्ट असं समजायचं. एवढा गोड गोड वास सुटलाय ना, आता गॅस बंद करते आणि चाळणीने चाळून घेते पुरण. सगळंच का काढून घेते आणि गाळून घेते. गरम गरम असतानाच गाळायचं म्हणजे ना पटकन बारीक होतं पुरण. मी तर आता चमच्यानेच हे करते, तुम्ही ग्लासाने करू शकता, कारण ग्लास गरम असतानाच करायचं असतं ना, त्यामुळे थोडं पेला वगैरे घेतला ना तर तापतो आणि आपल्याला बोटांना चटके पण बसतात. मी आता चमच्यानेच करते, भांडी कमी पडतील तेवढी घासायची. आणि खाली कुकरच घेतला, त्यामुळे सगळं गाळून बरोबर एकदम परफेक्ट मेजर आहे, गाळून बरोबर त्या कुकरमध्येच पडेल. आणि मला चमच्याने चांगलं जमते, हा मोठा चमचा आहे ना त्यामुळे जास्त जोर पण लावावं नाही लागत आहे. पुरण छान झालंय. डाळ ना मऊ शिजून घेतली ना तर खूप छान होतं, म्हणजे असं घा घासायला पण जास्त नाही लागत आणि पोळ्या पण फुटत नाहीत अजिबात. मला ना पुरणपोळ्या पहिल्यांदा नव्हत्या येत आधी, पण काय माहिती मला नंतर ना ऑटोमॅटिक सगळं येतं आपल्याला. <laughs> जसं लग्न होतं ना आपलं, जशा जशा आपल्याला जबाबदाऱ्या पडतात अंगावर तसं सगळं ऑटोमॅटिक येतं आपल्याला. जे येत नाही ते पण येतं. म्हणजे जास्त माणसांचा स्वयंपाक वगैरे करणं, पुरणपोळी तर कठीणच असते ना, त्या पण येतात, एकदा बघितलं तर येऊन जातात. पुरण गाळून झालेलं आहे. तर आता हे थंड झाल्यावरच मी फ्रीजमध्ये एका डब्यामध्ये, पॅकबंद डब्यामध्ये ठेवीन आणि ते येळवणी, म्हणजे माझा स्वयंपाक ना लवकर होईल. आंब्याचा रस मी सकाळी करेन, बाकीचं सगळं फक्त पुरणच तयार करून ठेवलं आहे, म्हणजे स्वयंपाक लवकर होईल. त्यामुळं माझी सकाळ सकाळ देवपूजा पण झाली लवकर उठून. आज Akshaya Tritiya आहे तर सगळे लवकर पाहिजे नैवेद्य, म्हणून दूध तापायला ठेवलेलं आहे. हे येळवणी फ्रीजमधनं काढून ठेवलेले आहे, कारण त्यातला थंडपणा गेला पाहिजे. कणिक भिजवून ठेवलेली आहे. आमरस करायचा आहे, पुरणपोळी करायची आहे. म्हणून केशर आंबा आहे, ते पाण्यात भिजत ठेवलेले आहेत, स्वच्छ धुतलेले पण आहेत. आता फक्त रस करायचा आहे. आता कुकर लावून घेते, थोडंसं मीठ घालते या पाण्यामध्ये. कुकर लावून घेतला की मग आता रस करून घेते. तर रस मिक्सरला लावून घेते. येळवण्याची आमटी करण्यासाठी मसाला तयार केलेला आहे. आता त्याच्यामध्ये हे येळवणी आहे ना आपलं, ते त्याच्यात टाकायचे, फोडणी द्यायचे.
काळ्या मसाल्याची आमटी केलेली आहे, त्यामुळे छान तरी येईल. आता नंतर येईल उकळ उकळून नंतर थंड होते ना तेव्हा येते तरी छान. ओवा घातलेला आहे थोडा हातावर चोळून आणि हे घातलं आहे काय ते सोडा घातला आहे. आता ॲक्टिवेट होण्यासाठी थोडं पाणी घालते, मिक्स करून घेते आणि भजी तयार करून घेते. आणि इकडे बघा किती छान आमटी उकळते आणि तरी पण आले. हे बघा, इकडे भजी पण तळून झालेली आहेत माझी. आणि इकडे आमटीचा गॅस बंद केला आहे. बघा किती छान तरी आले ना, खूप छान आले. पातळ आमटी आहे एकदम, खूप भारी लागते. पाणी आणि तेलाचा हात घेऊन मी पी कणिक जरा चिंबून घेतले. हे बघा किती सॉफ्ट झाले, एकदम सॉफ्ट झाले. कणिक घेऊन गोल गोल करून असं पुरण भरलंय. पिठाच्या डबल मी पुरण भरलेलं आहे. आता मी पोळी लाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. एकदम नाजूक हाताने पोळी लाटायची आहे आपल्याला, त्याच्यावर प्रेशर अजिबात नाही द्यायचं आहे, अजिबात म्हणजे अजिबात नाही द्यायचं आहे. थोडी आता पिठी घेते त्याच्यामध्ये. पुरण पण माझं छान झालंय एकदम. अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आपल्याला. माझी आई नुसती गरगर गरगर फिरवते एका फटक्यात, मी नुसती नाजूक हाताने तरी करते. आता आपल्याला भाजून घ्यायचे. तवा तापलेला आहे, थोडं तेल लावून घ्यायचं तव्याला आणि नंतरच पोळी टाकायची. टाकताना पण एकदम अलगद टाकायचे. मोठा गॅस करूनच पोळी भाजायची आणि साईडने असं तेल सोडायचं. थोडी पचल्यानंतरच आपल्याला उलटी करायची तिला. थोडी पचून द्यायला पाहिजे. हे बघा किती छान झाले. मी जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, बघा किती छान पुरणपोळी झालेली आहे. आता आपली पुरणपोळी तयार आहे. हे बघा, त्या जाळीवर ठेवली ना की अजिबात पाणी म्हणजे सुटतं ना, तसं अजिबात सुटत नाही. पोळ्या किती छान झाल्या तुम्ही बघू शकता. हे बघा.